कंटाळा नाही ना आला तुम्हाला? कुरतडतात आणि चघळतात अळीवर्गीय किडी. दुसऱ्या टप्प्यामध्ये रस शोषणाऱ्या किडींच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर पांढरी माशी, मावा असेल, तुडतुडा असेल, हे सोंड खुपसतात आणि आतमधला रस शोषण्याचं काम करतात. त्याला इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे piercing and sucking type of mouth part, म्हणजे सुई खुपसायची आणि रस शोषायचा. घरामध्ये साखरेचा दाणा जर पडला असेल, दाण्यावरती एखादी पांढरी माशी, एखादी घरातली माशी येऊन जर बसली तर ती काय दाणा कडाकडा फोडून खाते का? तोंडाचा कापसासारखा भाग जो आहे त्यातनं लाळ सोडते, दाण्यावरती ठेवते, विरघळल्यानंतर शोषून खाते, म्हणून त्याला इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे sponging and sucking type of mouth part. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये एखादा गुलाब लावला असेल, त्याच्यावरती फुलपाखरू येऊन जर बसला असेल तर गुंडाळलेली सोंड सरळ करतं, फुलाच्या खाली बसतं आणि त्या सोंडेमध्ये आतमध्ये घुसल्यानंतर तो पराग जो आहे तो ग्रॅव्हिटीनं आपल्या त्या फुलपाखराच्या तोंडामध्ये येतो. त्याला म्हटलेलं आहे siphoning type of mouth part. आमच्याकडे पहिले कॅनलमध्ये बिगर मोटरचे सायफन टाकायचे विरोध भाऊ आणि ग्रॅव्हिटीनं पाणी यायचं, ते फुलपाखराचा तोंडाचा भाग आहे. थ्रीप्स हा घातक असण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्याच्या तोंडाचा भाग आहे. मुद्दा समजून घ्या आता. थ्रिप्सला दोन दात आहेत, राईट? आपल्या दाताला इंग्लिशमध्ये टीथ म्हणतात, थ्रिप्सच्या दाताला किंवा किडींच्या दाताला म्हटलेले मॅन्डिबल्स. याच्यामध्ये थ्रिप्सला दोन दात आहेत, एक उजवा दात, एक डावा दात. उजव्या दातामध्ये ताकद नसते. एखादा माणूस जर अपंग असेल तर त्याची इतर इंद्रिय फुल पॉवरफुल असतात, बरोबर आहे. ह्याच्या उजव्या दातामध्ये ताकद नसते, राहिला डावा दात. मग डाव्या दाताने हे काय करतं, कवळ्या भागावरती फुलाच्या आतमध्ये सेट झालेल्या नाजूक फळावरती जिथं सगळ्यात जास्त सॅप फ्लो कॉन्सन्ट्रेट झालेला आहे तिथं तलवारीसारखी वार करतं. तलवारीसारखी वार केल्यानंतर तिथं कॅव्हिटीज तयार करतं, तिथं खड्डा तयार करतं आणि खड्डा तयार केल्यानंतर हे दोन मॅक्झिलरी स्टायलेट जे आहेत, हे दोन, त्याला दोन जीभ असतात, हे मॅक्झिलरी स्टायलेट त्या जखमांच्या आतमध्ये इन्सर्ट करतं, जेणेकरून नारळ पाणी पिल्यासारखं त्या स्ट्रॉ मधनं ते रस शोषण्याचं काम करतं. रस शोषत असलं तरी अडचण नाही, पण हे काय करतंय, तलवारीसारखी वार करतंय. कशा करतंय? ज्या फुलामध्ये सुनील भाऊ बारीक ज्वारी बाजरीसारखं नाजूक फळ लागलेलं आहे, बारक्या पोराच्या हाताला चुकून जर ब्लेड पान जर कापलं तर रक्ताचे चळकाने उडतात, कारण झाडामध्ये पण कवळ्या भागावरती सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये अन्नद्रव्याचा फ्लो जो आहे तो त्या दिशेने प्रेशर असतोय, त्यामुळे ते बारीक कट करतं, त्याच्या आतमध्ये नळी उपसून जी तिला शोषण्याचं काम करतं. म्हणजे खाणं कमी आणि नुकसान जास्त. ही थ्रिपची मित्रांनो सगळ्यात मोठी अडचण जी ते आपल्याला पाहायला मिळते. दुसरा मुद्दा, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जर तुम्ही थ्रीप्स कंट्रोल नाही केला तर थ्रीप्स तुमचा सहजासहजी कंट्रोल होत नाही, कारण फ्लॉवरिंग मध्ये कंट्रोल नाही होणार. फ्लॉवरिंग मध्ये थ्रीप्स जर एकदा घुसला, 15-15 20-20 थ्रीप्स जर फुलामध्ये घुसले तर तुम्ही तिथं औषध कसं पाठवणार? सिस्टमिक औषध वापरत असताना झायलम फ्लोएम मधनं मूव्ह करतं, पण फुलाच्या आतमध्ये झायलम फ्लोएम कुठं असते? कॉन्टॅक्ट औषध थ्रिप्सच्या बॉडीवरती पडलं पाहिजे, पण तो थ्रीप्स लपलाय कुठं? फुलामध्ये लपलेला आहे. त्यामुळे समजून घ्या की फ्लॉवरिंग स्टेज 10% फ्लॉवर इनिशिएशनच्या अगोदर तुमच्या शेतामधला थ्रीप्स जो आहे हा कंट्रोल झाला पाहिजे, मी मारला पाहिजे नाही म्हणत, कारण थ्रीप्स हा 100% कधीही जाऊ शकत नाही, तो इकॉनॉमिकल थ्रेशोल्ड लेवलच्या खाली राहू शकतो.
ज्याच्यामुळे आपलं नुकसान होणार नाही. मग एखादं 2000चं औषध आलं की दुकानावर काहीतरी म्हणायला जाते, मेलच नाही, डुप्लिकेटच आहे, असं आणि मरत काहीच नाही, त्याला बी जगायचा अधिकार आहे. प्रॉब्लेम काय की तुम्हाला नुकसान नाही केलं पाहिजे, या लेवलपर्यंत तो मेंटेन ठेवला पाहिजे. अशा माध्यमातून मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पुढे गेलं पाहिजे.